राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये काल इतक्या भयानक पद्धतीने सगळं वातावरण तयार झालं होतं, ज्यावेळेला वाल्मिक कराडला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. म्हणजे केज न्यायालयामध्ये, न्यायालयीन कोठडीमध्ये walmik karad होता आणि त्या ठिकाणावरही म्हणजे केज न्यायालयामध्ये काल त्याला हजर करायचं होतं, परंतु कार्यकर्त्यांनी समर्थक इतके आक्रमक झाले होते ते त्यांच्यापासून वाल्मिक कराडांच्या सुरक्षे सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो या कारणामुळे केज न्यायालयामधून beed न्यायालयामध्ये त्यांना हलवण्यात आलं आणि पुढची सुनावणी beed न्यायालयात पार पडली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काल वाल्मिक कराडांना सात दिवसांची पोलीस कस्टडी ही मिळालेली. ते आता सध्या एस आय टीच्या ताब्यात आहेत आणि एस आय टी त्यांची कसून तपासणी किंवा चौकशी करते. जवळपास हे निश्चित झालेले आहे. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सी आय डीला अत्यंत महत्त्वाचा एक क्लू मिळालेला, तो म्हणजे वाल्मिक कराडनीच खंडणी मागितली असा विष्णू चाटेंनी आरोप मान्य केलेला आहे. त्याच्यामुळे खंडणीचा गुन्हा हा जवळपास वाल्मिक कराडांवरती सिद्ध झालेला आपल्याला बघायला मिळते. आता हत्येचा तपास एस आय टी करते, त्यामुळं म्हणजे एस आय टी हत्येचा तपासाच्या हिशोबाने उद्देशाने वाल्मिक कराडची चौकशी करते आणि या वाल्मिक कराडच्या चौकशीमध्ये एस आय टीला अत्यंत महत्त्वाचा एक हिशोब मिळाला आहे, एक माहिती मिळाली ती अशी म्हणजे ज्या वेळेला संतोष देशमुखांचं अपहरण झालं त्यावेळेला walmik karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं हा कॉल झालेले आहेत आणि दिवसभरामध्ये देखील या लोकांचं त्या दिवशी फोन कॉल झालेले आहेत. हे सी डी आरवरनं जवळपास निश्चित झाले. त्याच्यामुळं सुदर्शन म्हणजे आपले संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेला त्यांच्या पत्नीनी जो काय आरोप केलेला आहे, म्हणजे वाल्मिक कराडांच्या पत्नीनी आरोप केलेला आहे की ज्या दिवशी संतोष देशमुखांची हत्या झाली त्या दिवशी walmik karad इथं नव्हते, ते देवदर्शनासाठी गेलेले. देवदर्शनासाठी गेले जरी असले तरी त्यांचे फोन त्यांच्यासोबत होते आणि त्या फोनवरूनच त्यांनी संभाषण हे केलं होतं. आता हे संभाषण काय होतं, संतोष देशमुखांना मारायचं त्यांनी आदेश दिले होते का, हे तपासाचा भाग आहे. एस आय टी त्याचा तपास करते. याच तपासाच्या आणि याच केसच्या रिलेटेड असणारं नाव म्हणजे मंत्री महोदय dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा आपल्या राजीनामा दिलाय का आणि dhananjay munde लवकरच मंत्रिपदाच्या मंत्रिपदावरनं साईडला होणार आहेत का, अजित पवारांनी त्यांना काय धक्का दिलाय आणि अजित पवारांनी dhananjay मुंडेंचा गेम कसा केलाय या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. विषय फार महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. dhananjay munde आज आजपर्यंत ज्या वेळेला ही केस झाली म्हणजे घडली, नऊ तारखेला आपले स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली, निर्घृणपणे हत्या झाली, अत्यंत क्रूरपणे, आणि तेव्हापासून dhananjay munde हे मुंबईमध्ये आपलं बस्तान मांडून आहेत होते. दोन दिवसापूर्वी एक महत्त्वाची घटना घडली की विरोधक म्हणजे विरोधकात विरोधक म्हणजे पक्षातले विरोधक नाही, या dhananjay मुंडेंचे विरोधक आपण म्हणूया केससाठी, जे म्हणजे भाजपचे सुरेश धस असतील, मला वाटते प्रकाश सोळंके असतील आमदार, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, असे बरेच आमदार खासदार आहेत, मंत्री आहेत जे वा dhananjay mundeंचा डायरेक्ट थेट संबंध आहेत, डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली असा या केसशी संबंध येतो किंवा ज्यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप झालेले त्या क-, खंडणीचे आणि हत्येचे, यांच्या अत्यंत जवळचे dhananjay munde असल्यामुळे ही केस कुठेतरी प्रभावित होऊ शकते, तपास हा प्रभावित होऊ शकतो, म्हणून dhananjay mundeंनी या केसचा निकाल लागेपर्यंत राजीनामा द्यावा असं बऱ्याच आमदारांचं आणि बऱ्याच खासदारांचं म्हणणं देखील आहे. आता तीच घटना घडली आहे का? dhananjay munde यांनी राजीनामा दिला आहे का आणि अजित पवारांनी dhananjay mundeसाठी कोणते धक्के दिलेले आहेत ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं, आजपर्यंत आपल्याला वाटत होतं की या राज्याचं नेतृत्व ज्यांच्या हातामध्ये ते म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी dhananjay mundeंची पाठराखण केलेली, आपण असं त्यांच्यावरती आरोप देखील करत होतो. कारण आत्तापर्यंत इतके आमदार बोलून देखील, इतक्या घटना घडून देखील, इतकी लोकांची नाराजी असून देखील dhananjay munde साहेबांचं देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिपद काढून घेतलं नव्हतं. ते अजित पवारांच्या आड लपत होते. म्हणजे असं की अजित पवार हे त्या त्यांच्या पक्षाचे श्रेष्ठ आहेत, अजित पवार हे निर्णय घेतील, अजित पवारांनी जर आम्हाला तसं सांगितलं की dhananjay mundeंना मंत्रिपदातून काढून टाका तर dhananjay munde तात्काळ मंत्रिपदात पदातून बाहेर होतील, असं ते अजित पवारांच्या आड लपत होते. परंतु आत्ता पाठीमागच्या काही चार पाच दिवसामधला जर आपण काय, अ, सगळा दिनक्रम बघितला ह्या सगळ्यांचा, तर एक गोष्ट लक्षात येईल, dhananjay mundeंना अजित पवारांनी धक्का दिलेला आहे. अजित पवारांनी dhananjay mundeंच्या डोक्यावरचा हात हा काढलेला आहे. ह्याचं पहिलं कारण, धन अजित पवारांनी beed जिल्ह्याचं पूर्णच्या पूर्ण कार्यकारिणी पद्धत जी काही आहे त्यांची क-, राष्ट्रवादीची कार्यकारिणी आहे जिल्ह्याची, पूर्णपणे बरखास्त केलेली आहे. ह्याचा अर्थ असा की पूर्ण जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये dhananjay mundeंच्या अत्यंत जवळचे सगळे सहकारी असतील. आता बघा तुम्ही, इतक्या मोठ्या लीडनी dhananjay munde निवडून आले परळीमधून, त्यामुळं हे सगळे beed जिल्ह्यातली कार्यकारिणी बरखास्त केल्यामुळे dhananjay mundeंना अत्यंत मोठा धक्का मानला जातो. दुसरी गोष्ट, dhananjay munde परवा दिवशी अजितदादांना भेटायला गेले. ज्या वेळेला मोक्का लागला, जसं बातमी आली, लीक झाली की walmik karadaंवरती हा मोक्का लागलेला आहे, तात्काळ अजित पवारांनी dhananjay mundeंना भेटायला बोलवलं. दहा मिनिटात त्यांची चर्चा झाली आणि दहा दहा मिनिटामध्ये ध dhananjay munde अत्यंत चेहऱ्यावरती कोणताही भाव न दाखवता अजित पवारांना भेटून ते तात्काळ निघाले. निघाले तसं त्यांनी डायरेक्ट आणि थेट गाठलं ते म्हणजे परळी. परळी गाठल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण म्हणजे त्या दिवसापासून, ज्या दिवशी ते मुंबईवरून निघाले परळीला, त्या दिवसापासून walmik karadaचे समर्थक आणि सगळे कार्यकर्ते अत्यंत आक्रमक झाले, रस्त्यावरती उतरले, टायर जाळले त्यांनी, पूर्ण बाजारपेठा बंद पाडल्या, परळीमधले असतील इतर भागातल्या लोकांना वेठीस धरलं त्यांनी, सगळं परळी बंद म्हणून, beed बंद म्हणून जे काही त्यांनी, अ, हे केलं, त्रा-, हे, म-, काम केलं, ते dhananjay munde परळीला निघाल्यानंतर काम केलं. आज dhananjay munde परळीमध्ये, अ, वैद्यनाथ महाराजांची त्यांनी पूजा केली, पूर्ण अभिषेक घेतला घातला ह्याला वैद्यनाथ महाराजांना. आणि त्याच्यानंतर dhananjay munde तीन मोठमोठी कामं होती जे मुंबईमध्ये त्यांना पोहोचायचं होतं किंवा राहायचं होतं, हे त्यांनी मिस केलेले आहेत. इवन मिस केलेले नाहीत, त्यांना जाणून बुजून ह्या तीन इव्हेंटपासून त्यांना दूर ठेवलेले. पहिला इव्हेंट, देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये काल होते. काल त्यांनी I N एसच्या एका नौकेचं त्यांनी उद्घाटन केलं, खारघरमध्ये नवी मुंबईमध्ये एका इस्कॉन मंदिराचं उद्घाटन केलं. आणि त्याच्यानंतर किंवा त्या कार्यकाळामध्ये जे आमदार आहेत महायुतीचे, ह्या सगळ्या आमदारांना त्यांनी कानमंत्र दिले, मार्गदर्शन केलं, त्यांना सूचना देखील काही दिल्या असत्या. आणि या इतक्या महत्त्वाच्या इव्हेंटला आदरणीय dhananjay munde मंत्री महोदय मंत्री असतानाही ते गैरहजर राहिले. इवन त्यांना तिथं येऊ दिलं नाही जाणीवपूर्वक. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आज पूर्ण कॅबिनेट मंत्र्यांची एक मीटिंग होणार आहे. या मीटिंगमध्ये dhananjay munde सध्या परळीमध्ये आहेत, ते पोहोचू शकत नाही आहे, त्याचा अर्थ ते या मीटिंगला येणार नाही आहेत. मग त्या दहा मिनिटामध्ये अजित पवारांनी त्यांना कोणते आदेश दिलेत का? मग त्या दहा मिनिटामध्ये राजीनामा देण्याची त्यांना डेडलाईन दिली आहे का? किंवा दहा मिनिटामध्ये असं काय चर्चा झाली? दहा मिनिटामध्ये कुठल्याही कामाबद्दल चर्चा होऊ शकत नाही आणि त्यावेळेला होऊ शकत नाही ज्या वेळेला वाल्मिक कराडवरती मोक्का लागला होता. त्याच्यामुळे ही चर्चा डेफिनेटली राजीनाम्याबद्दल झालेली, कारण अजित पवार पहिल्या दिवसापासून बोलत होते की कोणीही कितीही जवळचा असला तरी पुरावे आले की आपण त्याच्यावरती कारवाई करू. dhananjay मुंडेंची त्यांनी दोन तीन वेळा पाठराखण देखील केली की जोपर्यंत पुरावे मिळत नाही आहेत तोपर्यंत आपण dhananjay मुंडेंवरती कारवाई करणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. अत्यंत भयानक असे पुरावे मिळायला लागलेत, समोर समोर नवीन नवीन आरोप यायला लागलेले आहेत. हार्वेस्टरचा सगळ्यात मोठा घोटाळा आणि पीक विम्याचा सगळ्यात मोठा घोटाळा हा beed जिल्ह्यामध्ये झालेला आहे, जो डायरेक्ट dhananjay मुंडेंना प्रभावित करतो. त्यांच्यावरती डायरेक्ट आरोप उठवले जाऊ शकतात किंवा त्यांना हिट केलं जातं. ते म्हणजे हार्वेस्टर घोटाळा, ज्यात बऱ्याच शेतकऱ्यांनी समोर सांगितलं की आम्हाला पीक विमा सॉरी आम्हाला अनुदान मिळण्याच्या बहाण्याने आमच्याकडनं आठ आठ लाख रुपये त्यांच्या एजंटनी घेतले आणि ते पैसे वाल्मिक कराडांच्या मार्फत dhananjay मुंडेंपर्यंत पोहोचले, असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अजित पवारांना देखील याबद्दल आम्ही सांगायचा प्रयत्न केलेला, लेकिन परंतु अजित पवारांनी आमच्याकडे त्यावेळेला दुर्लक्ष केलं होतं. आता ही खूप मोठी गोष्ट आहे. एका शेतकऱ्याने आठ लाख दिले असतील तर फक्त पंढरपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी जवळजवळ एकशे दहा ते बारा शेतकऱ्यांनी आठ आठ लाख रुपये दिले. जवळजवळ हा आकडा जातो ऐंशी ब्याऐंशी करोड, ऐंशी ऐंशी करोडच्या आसपास फक्त शेतकऱ्यांचा पंढरपूर तालुक्यातला. हा हाच प्रकार इतर तालुक्यामध्ये देखील घडलेला आहे, इतर शेतकऱ्यांसोबत देखील घडलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे सुरेश धस यांनी प्रश्न उचलला होता की beed जिल्ह्यासाठी जे मंजूर झालेले पीक विमे होते, ह्या पीक विम्यामध्ये सगळ्यात जास्त परळी तालुक्यांनी जास्तीत जास्त हा फायदा उचललेला आहे आणि त्याच्यामुळं ती पीक विम्याचा देखील खूप मोठा घोटाळा या ठिकाणी झाल्याचं सुरेश धसांनी आरोप केले होते पाठीमागच्या काही दिवसामध्ये. आणि हे आरोप डायरेक्ट dhananjay munde यांच्यावरती झाल्यामुळं आणि त्यांचे अत्यंत जवळचे स्नेही मित्र, व्यावसायिक पार्टनर, बिझनेस पार्टनर, त्यांचा अत्यंत जीव सगळंच राणी बिनी डार्लिंग जे काय असेल ते त्यांचं ते म्हणजे walmik karad. आणि ह्याच वाल्मिक कराडांवरती तीनशे दोनचा देखील गुन्हा दाखल होण्याची तयारी सुरू आहे आणि खंडणीचा गुन्हा तर सिद्ध झालेला आहे आणि त्यांच्यावरती अत्यंत गंभीर असा मोक्का देखील लागलेला आहे. ह्या सगळ्या परिस्थितीकडे बघताना जी दहा मिनिटाची परवा दिवशी अजित पवारांची आणि dhananjay mundeंची जी भेट झाली, ह्या भेटीमध्ये शंभर टक्के नक्की चर्चा कशाची झाली, राजीनाम्याबद्दल झाली का आणखी कुठल्या गोष्टीतून मार्ग निघतात का ह्याच्याबद्दल चर्चा झाली, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पण असं समाज माध्यमांमध्ये असं बोललं जाते किंवा ज्येष्ठ आपले जे वरिष्ठ पत्रकार आहेत त्यांच्याकडनं असं सांगितलं जातं की dhananjay munde येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे त्यांनी राजीनामा हा दिलेला आहे, परंतु त्याची औपचारिकता घोषणा ही होणं बाकी आहे. ते येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये dhananjay mundeंच्या राजीनाम्याची घोषणा ही आपल्याला बघायला मिळू शकते. मित्रांनो, dhananjay mundeंनी राजीनामा द्यावा, दिला का नाही दिला, की द्यावा की देऊ नये, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून तुम्ही सांगालच. परंतु आणखी एक याच्यामध्ये एक गोष्ट ॲड करायची मला, dhananjay munde ज्यावेळेला परळीला गेले ते असं सांगण्यात येतं आहे की पहाटेच्या सुमारा सुमारास वाल्मिक कराडांच्या परिवाराला जाऊन ते भेटले. अत्यंत वाईट वाटणारी घटना अशी आहे की आरोपीच्या परिवाराला जाऊन भेटण्यासाठी मंत्री महोदयांना वेळ आहे, परंतु परळी तालुक्याच्या बाजूलाच असणारा केज तालुका आणि त्या गावामध्ये त्या तालुक्यामध्ये असणारं मसाजोग गाव हे dhananjay munde साहेबांना दिसलं नाही आहे किंवा ते लांब आहे का हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. आणि अजूनपर्यंत धनंजय देशमुखांच्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाला dhananjay munde हे जाऊन भेटले नाही आहेत, ही खेदाची गोष्ट आहे. त्यांनी भेटायला हवं होतं, ते मंत्री आहेत, ते बीड तालुक्याचे बीड जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, या नात्याने का होईना त्यांच्या बीड जिल्ह्यातल्या एक सुपुत्रातला परिवारातला एक मुलगा मुलाची अत्यंत क्रूरपणे हत्या झालेली आहे आणि त्यांच्या परिवाराला भेटण्यासाठी dhananjay mundeंकडे वेळ नाही, ही शोकांतिका आहे. ते आरोपीच्या परिवाराला जाऊन भेटतात पहाटे पहाटेचं असं देखील समाज माध्यमांवरती बोललं जाते. जर असं असेल तर ही अत्यंत चिंतेची बाब आहे. आणि मी शेवटला तुम्हाला तेच विचारेन की dhananjay mundeंनी या सगळ्या घटना बघितल्यानंतर राजीनामा द्यावा का, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय शिवराय, जय मल्हार.